ही गोष्ट खरी आहे की लोढांच्या बरोबर माझा फोटो आहे तो फोटा खरा फोटो खरा आहे लोढाने मला त्या ठिकाणी गाडीमध्ये प्रवास करत असताना रस्त्यामध्ये भेटून गुलाबाचं फुल दिलं आणि त्यांनी काही गुलाबी गप्पा गिरीश महाराजांच्या संदर्भामध्ये माझ्याकडे केल्या आणि माझ्याकडं काय काय आहे सीडी आहे माझ्याकडं असे फोटो आहे रामेश्वरचे फोटो आहे अशा स्वरूपाची चर्चा त्यांनी माझ्याकडे केली बाकी गुलाबी भाषणाची काही चर्चा हेच गुलाबी भाषणं चालवते गिरीश महाजनांच्या कर्तृत्वाचे त्यामुळे काही त्या दुसरा विषय त्याच्यामध्ये असू शकत नाही मीच त्यांना म्हणलं की तुम्ही गुलाबी भाषा माझ्यावर करता मला पुरावा देऊ आणून दाखवा म्हणजे मी बघतो तर त्या दरम्यान गिरीश भाऊ तुम्ही त्यांना हॉटेलमध्ये घेऊन गेले आपली को कोणते हॉटेलची मुंबईमधल्या ग्रँड अॅम्बॅसडरच्या जवळ त्या हॉटेलला घेऊन गेले तीन महिने त्याचे पाय चेपत बसले या गोलाबी भाषेमध्ये ह्या अनेक गोष्टी माझ्याकडे येण्यासारख्या होत्या पण तुम्ही त्याला घेऊन